काँग्रेस आमदाराच्या घरावर ईडीचे छापे. बंगळुरू ऑनलाईन गेमिंग व सट्टा प्रकरणाशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी अंमलबजावणी संचालनालयाने शुक्रवारी कर्नाटक राज्यातील काँग्रेस आमदाराच्या घरावर व आणखी काही ठिकाणी छापे टाकले. काँग्रेसचे चित्रदुर्ग विधानसभा मतदारसंघाचे आमदार के सी वीरेंद्र पप्पी यांच्या घरावर ईडीने छापे टाकले. मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायद्यांतर्गत पीएमएलए ईडीने ही कारवाई केली. ऑनलाईन सट्टा व गेमिंगच्या संदर्भात आमदार वीरेंद्र पप्पी व इतर काही जणांच्या घराची व परिसराची झडती घेण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली. A B S news bureau, Dhule.